नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बघितला त्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपली जर्नी देवगड गोवा क्रॉस करून कर्नाटकमध्ये मुरुडेश्वरमध्ये आपण इलेले असाव. आणि आता आम्ही चाललो आहे बघा मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून तयारी वगैरे करून दर्शनासाठी. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर मुरुडेश्वरच्या दर्शनासाठी, तुमकाही दाखवतो आम्ही आणि टूर पण देऊची आहे तुमका. तर ह्या जया पॅराडाईज म्हणून हा मस्त हॉटेल हा, फक्त रूम कसे आहेत का ते मी तुमका दाखवतलं आहे. तर चला जास्त वेळ न घेता डायरेक्ट आपण जाऊया मुरुडेश्वरच्या दर्शनासाठी. बरोबर नाही रूम बरोबर, त्याचा टूर तुमका आम्ही सगळ्यात शेवटी दाखवतला की रूम कसो काय हा कसा आता. आणि सगळं हय तुमका बाहेर जावची गरज पण नाही, फॅमिली रेस्टॉरंट पण असा, त्याच्यामुळे तुम्ही जेवण वगैरे डायरेक्ट रूममध्ये मागू शकतास. आता मी श्रावणीकडे मोबाईल देतोय.
चला मुरुडेश्वर टेम्पल जवळ, इकडून काही जास्त लांब नाही हा, पण ऊन खूप असल्यामुळे मी यांना सांगले की आपण गाडीच घेऊया. नजारे तरी बघा तुम्ही समोरचे काय वाटतं ते. होय ते लॉज
इंद्रप्रस्थ
बघा काय जबरदस्त नजारे. देतात की काय? बापरे,
मेंटेनन्सचं काम
चालू आहे. इथे पावती गाडीच्या पार्किंग
40
कारण ह्यो समुद्राच्या बाजूचो एरिया हा,
कोस्टल एरिया.
मग
काय लावची लागतली पार्किंग?
बघ आता आतमध्ये असतली जागा देतील लाव पार्किंगला. आणि जरा मंदिराचं रिनोव्हेशनचं काम चालू असं वाटतं माका.
तर दाखवता उतरून इकडले नजारे आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर आणि मंदिर.
आपण आता मंदिराच्या हय अकडी आपण पार्किंग का लावली आहे गाडी. 40 रुपये घेतात पार्किंगचे. आणि आता आपण आतमध्ये जातोय. उंच आहे हा, ते काय घेतलंच नको ते हातात. तर हे बघा कितीतरी उंच आहे. आणि ह्याचं ना आता रिन्युएशन म्हणजे कलरिंगचं काम चालू आहे. चला आतमध्ये जाऊया. पण चप्पल स्टँडमध्ये चप्पल काढून इलावून केवढी मोठी आहे, एका फ्रेममध्ये येत नाही हा. शूज काढून आलो आहे. आता आम्ही आतमध्ये जात आहोत. वातावरण जबरदस्त आहे, बघू शकतास तुम्ही. चल चल तिथे चढूचा नाही, चल. हा, हे लिफ्टची एंट्री आहे बघा, लिफ्टने ते नंतर बघूया, नंतर आधी आतमध्ये जाऊन येऊया. आणि हे बघा इथनं जसं तुम्ही आतमध्ये येणार तसं तुम्हाला काय दिसणार बघा, महादेव. आपण जाता होता दर्शनासाठी. ते बघा बाजूक पूर्णपणे समुद्राच्या बाजूकच असा या ढग बघा वाटतं छावणे. हे बघा इकडे बाजूक समुद्र असा. आपण आतमध्ये दर्शनासाठी जात आहोत. आणि एक बरा आपली मराठी भाषा कोणाक समजत नाही, त्याच्यामुळे आम्ही कशी बिंदास बोलता बघा. ते बघा आता आपण आतमध्ये आलो आहोत.
काय सांगू जावची कशी येऊची कशी कळत.
ते हे बघा सेवा वगैरे काय देवची असतात, तर सेवा देवा पूजा वगैरे सगळे आहेत. शिवपूजा, प्रत्येक पूजेचा त्यांनी रेट लिहिलेला आहे. लाडू प्रसाद हवा असेल तर 25 रुपये असा. आणि इकडे नंदी बसले आहेत बाहेर, नंदी महाराज.
आलो इकडनं चल बाबू, इकडनं चल.
ब्लॉक करू का?
चांगल्याने की ठेवायचो, काही लिहिलेलं नाही करू नका मग त्यांका कसे.
ये.
तू शॉर्ट घे तेव्हा. ते गणपती बाप्पा बसले आहेत, गणपती बाप्पा विराजमान आहे तिथे. ते बघा हे नंदी महाराज आहे तिथे आणि त्या साईडला अलाउड नाही आहे. आपण आता फोन ठेवतोय. कशी आतमध्ये शूटिंग वगैरे करूक नाही हा, पण मस्त दर्शन होता, असं काय ह्या नाही, छान असं दर्शन झालं आपला. आता हा कसला तरी मंदिर हा, आता बघूया कसला आता. आणि ह्या साईडने तुम्ही बघू शकतास गणपती बाप्पाचं मंदिर आहे ते. ते बघा गणपती बाप्पाचं मंदिर आहे असा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा आहे कुठे? इकडे आधी. तर चला एक प्रदक्षिणा तुम्ही पण आमच्यावर पूर्ण करा. गणपती बाप्पाच आहे. श्रावणी कसे कसे मध्ये मध्ये मूर्ती ठेवलेले आहेत बघ ना. हा श्रावणी मूर्ती बघ ना कसे मध्ये मध्ये ठेवलेले आहेत. इथे पण गणपती बाप्पाच आहेत मागे. आणि हे टेम्पल आपले मारुती स्वारी आहेत, हनुमान स्वारी यांचं मंदिर आहे. जय सद्गुरू, जय श्रीराम. हे मंदिर कोणाचं आहे बाबू?
शंकर पार्वती.
हे सुब्रमण्य स्वामींचं मंदिर आहे. आणि इथे रथ आहे वाटतं. हा बाबक सोन्याचा रथ. हा यात्रा असते ना तेव्हा या रथात ना आपले बाप्पा विराजमान होऊन जातात. हे बघा
म्हणजे ते ती एवढी सगळी मुंडी असतात ती.
याच्यात बसतात, या रथात बसतात. हा आणि खूप छान असं मंदिर आहे, भारी वाटलं आमका येऊन. कलर जरा ह्या होतात. फोटो सेशन चालू हा. हे बघा सगळे फोटो सेशन करतात. तिकडे नको चढू. हा इथून काढूया फोटो.
पिंडी आहे आणि इथे आपले शंकर महाराज बसलेले आहेत, पिंडी आहे आतमध्ये. पण तिथे कसं आतमध्ये शूटिंग अलाउड नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही आहे. आणि आता ही जी मोठी बिल्डिंग आहे ना, हे लिफ्टने तुम्ही वरती जाऊ शकता, पण त्याच्यासाठी गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे आता आम्ही जात नाही आहेत वरना, कारण वरना काय तो वरना फक्त व्ह्यू दिसणार मुरुडेश्वरचा बीच वगैरे, तो व्ह्यू बघू शकता. पण गर्दी पण बघा किती आहे ती, जास्त गर्दी असा, त्याच्यामुळे आम्ही आता जात नाही. आम्ही आता जातोय तिकडे वरती जी मूर्ती वगैरे आहे ना ती बघायला जातोय आम्ही, त्याच्यामुळे तुम्ही आमच्यावर चला आणि ती मूर्ती वगैरे दाखवतो. ओ तिथे चढू नकोस मध्ये. ते ह्या प्रवेशद्वारातनं आम्ही लावून आता ते वरती त्या साईडला जाणार आम्ही, जिथे आता महादेवांची मोठी मूर्ती आहे ना, तर त्या साईडला जाणार आहोत आपण. आपण बाबू या साईडला ये. ऊन त्या साईडने आहे ना, त्याच्यामुळे असा व्यवस्थित दिसत नाही. हा हात दे. नवीन बीच रेस्टॉरंट आहे ना, तर एकदम बरोबर ते वाळूतच बांधलेला, आणि जेव्हा भरती असतात तेव्हा पाणी वगैरे सगळं अकडी असता. आता हे बघूया, आमका चायची तलप लागली आहे, चाय मिळते का बघूया. आणि इकडे बघू शकता, इकडचं मेन आकर्षण हेच आहे बघा. आता आपण तिकडे पण जाणार आहोत, पण आधी या साईडला जाऊन येऊया. बघूया, असे पिलर उभे करून ह्या मग रेस्टॉरंट बनवलेलं आहे बघा. आहे चहा नाश्ता करण्यासाठी. आणि बाकीच बाहेरची लोकेशन बघा, बरोबर बाजूक सगळं समुद्र असा, आणि भरती असा तेव्हा फुल पाणी अकडी असतलं आहे बघा. ह्यो बीच शावनी, मुरुडेश्वर बीच.
आमका पहिला वाटायचं की कर्नाटकात समुद्रात नाही,
कारण आम्ही कसे ते बेळगाव साईड ह्यांका माहिती होती ना, ही साईड माहिती नव्हती, त्याच्यामुळे गर्दी हा नाही. शावनी
होय.
काय पाहिजे ना, बशी ह्यो प्रकार नसतं हे बघा, असा असतला आणि ह्याच्यात ह्या करून मिळतला
इकडले रिसॉर्ट ज्यूस नाही आता, आता आईस्क्रीम
लाईम सोडा. तर लाईम सोडा आलेला आहे आणि स्वरने मागवलेलं strawberry ice cream with cherry.
बघूया.
ओ हो का चहा सोडा आणि आईस्क्रीम खाऊन आता आम्ही चाललो इथे. आणि हय पण तुमका रूम मिळतील, ते बघा त्या साईड का दिसतात ना, हे बघा.
ही बघ ती
आणि ही बघा कोण इली फिरागत ती दर्शनाक.
दर्शनात.
तर त्या साईड का पण तुमका रूम मिळतले, पण हय जरा थोडे कॉस्टली आहेत, 6,000 7,000 रुपये असे रूम आहेत अगदी, कारण ते बरोबर समुद्राच्या बाजूकत ना, त्याच्यामुळे. जबरदस्त वाटतंय, जबरदस्त. बघा आता आपण वरती जाताव चालत, ताकद वरती चालत इला आणि आता एकदम जवळून बघा किती भारी वाटतं मूर्ती ती. पक्ष्यांनी घाण करून ठेवल्यानी वाटतं, मस्त.
ते बघा, आणि थोडा रावला चला आता बघता वरती जाऊन नक्की काय आता. टाय टाय फिश तरी होऊन दे नको. इकडे भला मोठा नंदी आहे बघा. सासे फुल गई मेरी.
मेरी सांसें टूट गई.
तर इथे पिंडी आहे. श्रीराम सॉरी यांचं दर्शन झालेलं आहे. जय श्रीराम.
आपण त्या साईडून बघूया काय.
महादेव त्यांचाच जप करत असतात ना, राम राम राम. जबरदस्त. आमका श्रीराम स्वारींचं दर्शन झाला. जय सद्गुरू.
आता तिथे.
ते बघ आता इकडनं बघ बाबू कसं दिसतं. अहो नंदी केवढा मोठा आहे बघ, नंदी महाराज.
हा बाबा, त्याच्यात ती नंदी दाखवतात ते.
हा, केव एंट्रन्स आहे, बघूया आता केवमध्ये काय आहे ते. चल. ओप सॉरी.
थोडक्यात हय ना, रावणचा आत्मलिंग घेऊन लंकेत जायत असताना गणपती स्वारी ता आत्मलिंग थंय ठेवतात ना, थोडक्यात ता दाखवलेला हय. ह्या नंतर आमका समजलं हे फोटोज बघून.
एसी बंद झालेला आहे बाबू.
तर तुम्ही पण बघा, तुमकाही त्या लक्षात येईल.
ह्या काय बोलतात तर आपल्या समजणार नाही त्यांच्या भाषेत. हा
ಘೋರ ತಪಸ್ಸಿನಿಂದ ರಾವಣನ ತನ್ನ ಎಚ್ಚರಿಕೆ ಆರಾಧ್ಯದೇವ ಪರಮೇಶ್ವರ ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಲಿಲ್ಲ. ಕೋಪ ಬಂತು.
अहो हा रावण आहे वाटतं.
ಕೈಲಾಸ ಸಮೇತ ಈಶ್ವರನನ್ನು ಲಂಕೆಗೆ ಕೊಂಡೊಯ್ಯಲು ತನ್ನ ಧ್ವಜವನ್ನು ಪ್ರದರ್ಶಿಸಿದ ಪರಮೇಶ್ವರ. ಕೈಗಳೆರಡೂ ಕೈಲಾಸಕ್ಕೆ. ಆಗ ಶಿವ ತನ್ನ ಹೆಬ್ಬೆಟ್ಟಿನಿಂದ ಕೈಲಾಸ ಪರ್ವತವನ್ನು
हे रावण आहे, रावण. माहिती असतात रावण आपाप शंकर भगवान का प्रसन्न करूसाठी एक एक मुंडी आपली कापतात ते बघा.
ರಾವಣನಿಗೆ ತಪಸ್ಸು ಮೆಚ್ಚದೆ ವರಬೇಡು ಕೊಡ್ತಾಳೆ.
ये हा बघ गणपती बाप्पा,
ಮುಂದೆ ನಡೆದಿದ್ದು ಚಮತ್ಕಾರ.
बाप्पाचे लाडू आणि मोदक बघ.
ಮಾಯೆ ರಾವಣನ ಮನಸ್ಸನ್ನು ಅಪಹರಿಸಿದಳು. ಪಾರ್ವತಿಯು ಮಡಿಯಾಗಲು ಬೇಡಿದಳು.
अम्मा
ಶಿವಪಾರ್ವತಿಯರಿಗೆ ನಾಗಪ್ಪ ಒಪ್ಪಿದರು.
हा, इकडे बघ.
ಮಾತೆ ಪಾರ್ವತಿಯನ್ನು ಮದುವೆಯಾಗಲು ಶ್ರೀಲಂಕೆಗೆ ಕರೆದು ತರಲು ಹೊರಟ ರಾಮ.
इकडे चल.
ನಾರದರು ಬಯಸಿದ್ದು ಇದಲ್ಲ.
हा, हैराण होक झाला बाबू, AC नाही तो समजला असता तर आमका काय ते स्टोरी समजली असते, पण काय त्यांच्या भाषेत असल्यामुळे आमका कायच समजला नाही. मम्मीला कुठे ठेवून गेलेलो आपण?
शंकरचे ते एवढे सगळे साप काय करतात साप? गणपती.
शंकर भगवानांना तेच नाही का आवडतं. हे बघा, ही जी इमारत आहे ना ही, तर हेका पण लाइटिंग असतं, पण आता मेंटेनन्सचं काम चालू असल्यामुळे ती बंद आहे. पण महादेवांच्या मूर्तीवर बघा कसली भारी लाइटिंग भेटतात ती. आणि मगाशी आम्ही जे कॉफी पिऊक बसलेलो ना, ते बघा आता लाईट लागल्यावर कसा वाटतं बघा भारी. आणि ह्यो बीच, मुरुडेश्वर बीच. आणि अकडचे बशी बघा काय ते जगा मगा फुल आणलेली हा, पण केला केरला, के म्हणजे या कर्नाटक, के एला केरलाची आहे, केरलावर नाही इल्यात.